नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण शिमला मिरचीची ग्रेव्हीवाली भाजी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी शिमला मिरचीचे मोठ्या साईजमध्ये तुकडे करून घेतले आहेत. शिमला मिरचीप्रमाणेच मी कांद्याचेही मोठे काप करून घेतले आहेत. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण काप करून घेतलेले शिमला मिरची व कांद्याचे तुकडे टाकून घेऊ. आता आपण या तुकड्यांना 2 मिनिटांपर्यंत तेलामध्ये तळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपले तुकडे चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण हे तेलामधून काढून घेऊ. आता आपण त्याच तेलामध्ये 1 टीस्पून जिरे, बारीक कट करून घेतलेल्या 4 ते 5 लसूण पाकळ्या, हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक कट करून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोंना छान प्रकारे मिक्स करून यांना मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपले टोमॅटो चांगल्या प्रकारे मऊ झाले आहेत. आता आपल्या भाजीला चांगल्या प्रकारे बाइंडिंग येण्यासाठी आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून बेसन पीठ टाकून घेऊ. आता आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून या बेसन पिठाला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या बेसन पिठाला छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या मसाल्यांना 2 मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत.
2 मिनिटांनंतर आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून फेटलेले दही टाकून घेऊ. दही टाकताना गॅस नेहमी कमी करावा, जेणेकरून तुमचे दही फाटणार नाही. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या दहीला तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या दहीला छान प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी या मसाल्यांना अशाच प्रकारे शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढू. तुम्ही पाहू शकता आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1/4 टीस्पून साखर टाकून घेऊ. चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये फ्राय करून घेतलेली शिमला मिरची व कांद्याचे काप टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी या भाजीला वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून कस्तुरी मेथी, 1 टीस्पून किचन किंग मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या भाजीला छान प्रकारे तेल सुटले आहेत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली शिमला मिरचीची ग्रेव्हीवाली भाजी बनवून तयार आहे, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील. जर झटपट होणारी शिमला मिरचीची ग्रेव्हीवाली भाजी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.